जोपर्यंत भाजपच्या सोबत उद्धव ठाकरे होते तोपर्यंत महाराष्ट्रात भाजपाला कशाचीही भीती नव्हती. उद्धव ठाकरे सोबत असताना महाराष्ट्रात भाजपच्या जवळजवळ अठ्ठेचाळीस पैकी बेचाळीस जागा आल्या आणि उद्धव ठाकरेंनी साथ सोडताच आता भाजपा थेट नऊ वरती येऊन पोहोचली. याचाच अर्थ मित्रांनो, भाजपाला महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंशिवाय पर्याय नाही. एक मोठी अपडेट पुढे आली आहे. शिवसेना फोडणाऱ्या भाजपला सर्वात मोठा राजकीय भूकंप, भाजपात सर्वात मोठ्या बंडाचं निशाण. उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, ठाकरेंसमोर नतमस्तक. मित्रांनो, नेमकं काय आहे बातमी, नेमक्या बातमीचा अर्थ काय, भाजपाला नेमकं ठाकरेंना का सोबत घ्यायचंय आणि आपणास काय वाटतंय, उद्धव ठाकरेंनी भाजपाला पुन्हा सोबत घ्यावं का? आपणही आपल्या प्रतिक्रिया द्या. मित्रांनो, राज्याच्या राजकारणात गेल्या दोन वर्षापूर्वी उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. भाजपने संपूर्ण कटकारस्थान करून ठाकरेंना उघड्यावरती पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु ठाकरेंना नमवण्यासाठी भाजपला शिंदेंना सोबत घ्यावं लागलं, अजित पवारांना सोबत घ्यावं लागलं, राज ठाकरेंना सोबत घ्यावं लागले. संपूर्ण पक्षांना सोबत घेतलं तरी भाजपला लोकसभेला सर्वात मोठ्या दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. आणि याचवेळी आता भाजपच्या केंद्रापासून ते राज्यातील नेत्यांना उद्धव ठाकरेंची ताकद आता दिसू लागली आहे. उद्धव ठाकरे जर सोबत नसतील तर भाजपचं महाराष्ट्रामध्ये नामोनिशान मिटून जाईल असा अर्थ सध्या केंद्रीय नेत्यांनी महाराष्ट्रात काढलेला आहे. त्यामुळे केंद्रीय नेत्यांनी आता सावधपणे उद्धव ठाकरेंना सोबत घ्या, त्यांच्यासमोर नतमस्तक व्हा असे आदेश दिल्याचं सध्या समजतंय. परंतु उद्धव ठाकरे मात्र आता भाजपशी जुळवून घेणार नाहीत, ही एक महत्त्वाची खबर पुढे आली आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, आपल्या प्रतिक्रिया नेम नेमक्या रोखठोक प्रमाणात पाठवा की उद्धव ठाकरेंनी पुन्हा भाजपसोबत जुळवून घ्यावं का? आता भाजपचे नेते उद्धव ठाकरेंसमोर नतमस्तक व्हायला तयार आहेत. या नेत्यांना ठाकरेंनी कधी जुळवून घ्यावं का? ठाकरे ब्रँड नेमका भाजपला जवळ करेल का? आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.